अक्कलकोटचे माजी आमदार siddharam mhetre shivsena शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आता तालुक्याच्या राजकारणात ते चांगलेच सक्रिय झाल्याचं चित्र दिसत आहे. तालुक्यातील गावागावात दौरे करत त्यांनी थेट जनतेशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. आता तर त्यांनी थेट मुंबईतच नव्या डावपेचांची आखणी सुरू केली असून येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठी रणनीती राबवण्याचे संकेत दिले आहेत. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर म्हेत्रे पुन्हा जोमाने ऍक्टिव्ह झाले आहेत. तालुक्यातील अनेक गावांना भेटी देत त्यांनी नागरिकांच्या अडचणी जाणून घेण्यास सुरुवात केली आहे. या दौऱ्यांदरम्यान गावागावातील समस्या सोडवण्यासाठी निधीची गरज असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळेच त्यांनी थेट मुंबई गाठण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. सध्या अधिवेशन सुरू असून याचा लाभ घेत म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहेत. यात ते आपल्या मतदारसंघातील प्रलंबित कामे मार्गी लावता येतील का याची चाचपणी करत आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांनी नुकतीच राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था, त्या संदर्भातील समस्या आणि उपाययोजना यावर सविस्तर चर्चा केली. आता आबिटकर यांच्या पाठबळातून म्हेत्रे नेमकी कोणती कामगिरी करतात हे पाहणं खरोखरच औत्सुक्याचं ठरणार आहे.